वाईमधला पाटणेचा वाडा. शूट करतो जरा वाड्याला, आमच्या शूटिंगला लागतं का नाही?
शूटिंगला लागतं का वाडा?
तुम्ही देता ना पण?
देतो देतो शूटिंगला. हो, ते कसलं
<laughs>
इकडे पसारा पडलाय पण.
असं असून दिलं.
धुणं बिणं सगळं पडलंय. धुणं धुतलंय, वाळत घातलं नाही. म्हटलं पहिलं उन्हाच्या आत जाऊन यायचं बाहेर.
ह्या एरियाचं नाव काय?
यंग रविवार म्हणजे रामडोह आळी.
राम रामडोह आळी.
रामडोह आळी.
हां, हे बरोबर आहे. रामडोह आळी, वाई, तालुका वाई, जिल्हा सातारा. येथे आमच्या पाटणे मॅडमचा हा जुना वाडा आहे.
वाडा.
खूप छानपैकी त्यांनी त्याचं सुस्थितीत ठेवलेलं आहे.
सुस्थितीत ठेवलाय ना?
हो, थोडीशी सुधारणा केलेली आहे हे फरशी बिरशी, नाहीतर अनेक वाड्याचा लुक खूप चांगला आहे. बाहेरून एवढ्या खोल्या आहेत आणि त्या शूटिंगसाठी देतात असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. ओके.